दुर्दैवी घटना, 7 जिवलग मित्रांची अंत्ययात्रा एकाच वेळी. पहा कुठे, कधी, नेमके काय आहे प्रकरण. राजस्थानच्या झालावाड जिल्ह्यात रविवारी पहाटेच्या सुमारास ट्रक आणि मारुती व्हॅनची समोरासमोर धडक झाली. या भीषण अपघातामध्ये 9 जणांचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झालाय. अपघाताची माहिती मिळताच परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मध्य प्रदेशमधील डुंगरी येथील एका लग्न समारंभ आटोपून सर्व मित्र मारुती व्हॅनमध्ये बसून माघारी परतत होते. याच दरम्यान भरधाव मारुती व्हॅन आणि ट्रक ट्रॉलीमध्ये जोरदार धडक झाली. झालावाड जिल्ह्यातील अकलेराजवळ राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 52 वर पहाटे 3च्या सुमारास हा अपघात झाला. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि स्थानिकांच्या मदतीने मदतकार्य सुरू केले. या अपघातात 9 जणांचा मृत्यू झाला तर एक जण जखमी आहे. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत, अशी माहिती झालावाडच्या SP Richa Thakur यांनी दिली. दरम्यान अपघातानंतर पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी अकलेरा रुग्णालयात पाठवले. त्यानंतर सर्वांचे मृतदेह कुटुंबियांकडे सोपवण्यात आले. या अपघातात मृत्यू झालेल्यांपैकी 7 जण जिवलग मित्र होते. या मित्रांची अंत्ययात्रा एकाच वेळी काढण्यात आली. यावेळी कुटुंबियांसह संपूर्ण गावाच्या अश्रूंचा बांध फुटला.